नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? मस्त मजेत. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कसे सर्वजण? मस्त मजेतच राहा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. मी गेलते बहिणीपाशी, तर आम्ही आज जाणार होतो नदीला. तर चला पुढे बघू. आम्ही नदीवर आलो. इथं आमच्या आरवनं, शौनकने, यशराजनं खूप मजा एन्जॉय केली. पिलूचं आमच्या जावळ पण काढलं होतं ना, मग जावळ पण सोडायचं होतं. जावळ सोडायच्या निमित्तानं आम्ही गेलतो नदीवर, पंढरपुरातल्या चंद्रभागेच्या नदी.
पायाने कसं डवसतंय तो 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 ए बाबा.
हो वाटायला लागले खरं, पण टावेल आणला नाही. लेकरांना काय ग, लेकर आपल्या विश्वास ठेवते ती.
तू भीती घातल्यावरती पुढं पण जात नाही. अरे एकटं सोड म्हणायले. खाली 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 खाली.
अरे बाबा, एकटे कुठे सोडू बाबा.
पवा सगळेजण पवायचं.
आम्ही आता इथून जाणार आहे शिवाजी चौकात.
आम्हाला नको बाबा, आम्हाला तुम्ही दोघं जण मारून टाकाल.
ओ आम्ही जाणार होतो चायनीज खायला. मग आम्ही इथनं पण आवरून पटपट निघालो शिवाजी चौकात. तर तुम्ही बघू शकता शिवाजी चौकात भरपूर छान जयंतीनिमित्त खूप छान होतं. शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सजावट होती. तर आम्ही चायनीज खाऊन ते वगैरे परत रिटर्न फिरलो. चायनीजच्या इथं गेलो, व्हिडिओ काढला नाही, पण तिथनं माघारी येताना रिटर्न बघ ना शिवाजी महाराजांचं किती छान, किती छान म्हणजे किती छान दिसते सर्व. तर आम्ही खाऊन वगैरे मस्तपैकी आलो घरी आणि मग लगेच दुसऱ्या दिवशी निघणार होतो. तर चला बाय, आता आम्ही घरी चाललो. तिथनं लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो, पण आता आम्ही आमच्या आमच्या घरी चाललो. बहिणीपासून जाऊ तर वाटत नव्हतं, पण आलो. आता आलो. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. चालते, बाय सर्वांना. सर्वांनी लाईक कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ, नवीन असणारे सबस्क्राईब करा. बाय सर्वांना, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढच्या.